जवाहर मेडिकल फाउंडेशन मेडिकल कॉलेज रुग्णालय लिपिक भाऊसो संतोष बागुल यांच्या सेवापूर्ती सत्कार समारंभ. याबाबत वृत्त असे की धुळे तालुक्यातील उडाणे येथील श्री संतोष आसाराम बागुल हे गेल्या अनेक वर्षापासून जवाहर medical foundation A C P M medical college व रुग्णालय येथे लिपिक या पदावर कार्यरत होते. आज दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता उडाणे येथे त्यां- त्यांचा सेवापूर्ती सत्कार कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला राजमाता अहिल्याबाई होळकर व श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर सर्व आलेल्या मान्यवर प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जवाहर मेडिकल फाउंडेशन चे अध्यक्ष तथा कार्याध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी तथा आमदार कुणालभाऊ पाटील, किरण पाटील, जवाहर मेडिकल सचिव मान्यताई सो ममताताई पाटील, डॉक्टर वाय जे महाले, भगवान अप्पा गर्दे, भिका पाटील, गणेश गर्दे, सोमनाथ बागुल, भूषण पाटील, विजय आलोर, नामदेव बागुल, पोपट शिंदे, सोमनाथ पाटील, विजय बागुल, भगवान पाटील, रामदास आलोर, सरपंच सो नबाबाई रामदास पवार, सुभाष शिंदे, उल्हास यादव, चुडन पाटील आदी सर्व मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थित सदर संतोष बागुल यांच्या सेवापूर्ती कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. तर यावेळेस सदर कार्यक्रमाचे आयोजन दीपक संतोष बागुल, मनोहर संतोष बागुल, धर्मराज बागुल, योगेश संतोष बागुल व सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने सदर हा कार्यक्रम पार पडला.
करीस नाही, तू जर अशी करशील कशी काय होईल? नाही भाऊ, इथला मोठा कार्यक्रम नाही व्हावा म्हणजे. दादा, तू फक्त घर बस, सर्व कार्यक्रम अटेंड मी करलेस, तू काही टेन्शन काय करू नको. बाबासाहेब, कार्यक्रम करत असताना माझ्या काकाचं जर सांगायचं ठरलं, सातशे रुपये महिन्याने मेडिकल कॉलेजमध्ये त्यांनी ड्युटी केली, सातशे रुपये. बाबासाहेब, आमच्या गावातला, आमच्या समाजाचा आठवीपर्यंत कुठलेही पेशंट जर गेला असेल, त्या पेशंटला तिथे जाऊन त्या सातशे रुपयाची सुद्धा चहा पाणी करून द्यायचे काका, पण कधीच चेहऱ्यावरती असं नाराजी नाही राहायचे काका. एकदम हालतीची परिस्थिती एकदम वाईट होती. माझ्या काका आजही आमच्या बागुल परिवारामध्ये कुठलीही कोणाची काही बाजू लढाई असो, तंटा असतो, नेहमीप्रमाणे न्यायाची बाजू अतिशय चांगल्या पद्धतीने माझ्या काका आजही मिटवतो आणि उद्याही मिटवतो. बाबासाहेब, खऱ्या अर्थानं आम्हाला वाटलं नाही होतं. माझ्या काकांनी तीन आंडो अतिशय इंजिनियर पद्धतीने चांगल्या पद्धतीने बनवलं. एका आंडोर इंजिनियर म्हणून पुण्याला आहे, त्याचा फ्लॅट स्वतंत्र आहे, काही वांधा नाही. नाशिकमध्ये एक आंडोर इंजिनियर आहे, त्याच्याही फ्लॅट चांगल्या पद्धतीने, आणि एक आंडोर ते नरेंद्र मोदीकडे घाल द्यायची बरोबर. तिन्ही आंडोराचं एकदम पद्धतीने चांगलं आहे. बाबासाहेब, असेच माझ्या काकासारखे असे अनेक संख्य राहिले तर इतके आंडोर चांगल्या पद्धतीने घडवलो आणि आमच्या बागुल परिवारामध्ये असाही काका जन्माला येऊ आणि अजून असे काका रिटायर झालेला नाही अजून. काय बाबासाहेब, ड्युटी रिटायर झाली, आमच्यामध्ये अजूनही रिटायर झालेला नाही. तसंच पद्धतीने काका रिटायर होण्याचं कारण म्हणजे आम्हाला खूप काही आहे आणि काकांनी आम्हाला सर्वांना असं काही शिकवलं आहे बाबासाहेब, तर भरपूर काही शिकवलं आहे. भरपूर काही बोलायचा वेळ आहे, पण बाबासाहेबांना वेळ नाही. याच्यानंतर बाबा
की मी एक श्रीमंताचा मुलगा त्यांच्या गरिबाच्या घरी शिक्षणासाठी आलो. मित्रांनो, खरोखर ज्यावेळेस एक अर्धा मोठा श्रीमंताचा मुलगा जर गरिबाच्या घरी राहत असेल तर त्या गरिबाच्या परिवाराला असं वाटतं की आपल्या मुलांना जरी खाऊ घातलं नाही तरी चालेल, पण आपल्याकडे आलेला जो श्रीमंताचा मुलगा हा खुश राहिला पाहिजे. ते सर्व त्याच्याकडे लक्ष केंद्रित करता. आणि अशा पद्धतीने ह्या परिवाराने, संतोष भाऊ आणि त्यांच्या परिवाराने दोन वर्ष का असेना पैलवान यांच्याकडे सर्वांनी लक्ष केंद्रित केलं होतं. आणि म्हणून जे पैलवानांनी ऋण व्यक्त केले, खरोखर पैलवान मला आल्या आल्या तेच सांगत होते की खरोखर उडाणा आणि गोताना हे गावाचं एक भाग्याचं लक्षण आहे. आम्ही सुद्धा बरेच जण गोताण्याला शिकलेलो आहे. मित्रांनो, दुसऱ्याच्या मुलाला सांभाळणं, शिक्षण देणं हे खूप मोठं भाग्याचं लक्षण आहे. आणि गोताना आणि उडाणे ह्या गावांनी हे काम पहिल्यापासून केलेलं आहे. बऱ्याच जणांना शिक्षण देण्याचं काम केलं. आता जरा दाजी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली प्रत्येक गावाला जवाहर संस्था निघाल्यामुळे आता तरी सुद्धा नातेवाईक कमी आले, तरी सुद्धा गोताना आणि उडाण्याला नेहमी गेल्यानंतर बरेच बाहेरगावचे मुलं दिसतात. कारण शिक्षणाची व्यवस्था तानाजी अण्णापासून रामदास मास्तर असतील, सर्वांनी त्या गोताना गाव, उडाण्या गावामध्ये शिक्षण संस्था ह्या चांगल्या पद्धतीने चालवण्याचं काम केलं. आणि असे एक आदर्श, आणि ते आदर्श डोळ्यासमोर ठेवून संतोष भाऊने जवाहर मेडिकलमध्ये त्यावेळेस दाजी साहेबांनी नोकरी दिली. एक पारखून, दाजी साहेबांचं एक तत्व होतं, पारखून आणि निरखून सर्व गुण संपन्न असलेल्या मुलांना नोकरी देण्याचं काम केलं. संतोष भाऊ, तुम्ही खरोखर भाग्यवान आहात की दाजी साहेबांनी नोकरी दिली. आणि काल परवा कालच तुमचा ममताताईंनी सत्कार केला निवृत्तीचा. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले पाणीदार आमदार सर्वांचे आशास्थान बाबासाहेब कुणालजी पाटील स्वतः येत आहेत. खरोखर तुम्ही ज्या कालावधीमध्ये काम केलं त्या कालावधीमध्ये काम करताना तुम्ही आपली नोकरी सुद्धा जपली आणि समाजसेवा सुद्धा केली. काही वेळेस माणूस नोकरी करतो, समाजसेवा करू शकत नाही. काही माणसं नोकरी करत नाही, समाजसेवा करता. पण तुम्ही दोघं ताळमेळ जुळवले आणि त्याला आमच्या वहिनी साहेबांनी साथ दिली. आताच पाहिलं मी, वहिनी साहेब येत होती, तुम्ही सांगत होते तिकडे बसा, कारण की हे करणाराच माणूस समाजसेवा करू शकतो, नाही तर परिवारामध्ये जीव टाकणारा माणूस समाजसेवा करू शकत नाही. मित्रांनो, समाजसेवा करण्यासाठी परिवाराला त्याग करावा लागतो. आणि
पण या ठिकाणी आपल्या उडाणे गावामध्ये होतोय आणि त्या सेवापूर्ती कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आलेले माझ्या भगिनी आणि फाउंडेशनच्या ममताताई, पंचायत समिती करते भाऊ सन्माननीय पोपट तात्या, ज्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते सन्माननीय गणेशदादा गर्दे, याच्यावरती विराजमान होताने चौगाव आणि या संपूर्ण पंचक्रोशीमधून खास करून आजच्या या बागुल भाऊसाहेबांना आणि भारत पाटील सरांना त्या ठिकाणी शुभेच्छा देण्याकरता उपस्थित झालेले सर्वच तोलामोलाची सर्व प्रमुख मंडळी, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व तरुण मित्र, बंधूंनो आणि भगिनींनो, मित्रांनो, आज खरं तर एकदा अठ्ठावन्न वय झालं की प्रत्येकाला आपल्या सेवेमधून त्या ठिकाणी रिटायर व्हावं लागतं. आज बागुल भाऊसाहेबांकडे बघितल्यानंतर असं वाटत जरी नसलं की त्यांचं रिटायरमेंटचं वय आहे, कारण की ते अतिशय तरुण आजही दिसतात आणि मला असं वाटलंच नव्हतं. मला जेव्हा परवा धर्माने सांगितलं की भाऊसाहेबांना रिटायरमेंट ना कार्यक्रम होता, इतकी जल्दी कसं काय रिटायर झाला? नाही म्हणे, वय, वय, आता वय ठीक आहे म्हणे, चांगलं म्हटलं. म्हणजे याचा अर्थ घरातली सेवा फार चांगली व्हायला तुमची आणि खाणं खाणं पिणं सगळं व्यवस्थित भेटेल आहे, त्यामुळे तुम्ही आजही एकदम तरुण दिसता. आणि एक गोष्ट खूप चांगली सांगितली धर्माने की तुम्ही फक्त नोकरीमध्ये रिटायर व्हायले, तुम्ही आमदार रिटायर व्हायला नाही, त्यांनी होऊ देवाच नाहीत आम्ही तुमले कधीच. तुमले कायमस्वरूपी कार्यरत राहणं पडी, आपल्या गाव करता, आपला परिसर करता सेवा देवाले सर्व आपला जेवढा जेवढा नाता होताना पेशंट राहतील त्यासले सर्वांसले मेडिकल फाउंडेशनले लिहिजाईन, त्यासले सर्वांसले चांगलं दुरुस्त करी सर्व परत घर धाडवणं काम आपले कायमस्वरूपी करत राहणं पडेल. आज खूप मनाला समाधान वाटतंय की या ठिकाणी एखाद्या माणसाचं स्वप्न असतं की मी माझ्या आयुष्यामध्ये काय करावं नेमकं. आज तो किती मोठा माणूस जरी असला की किंवा एखादा साधा कामगार माणूस असला, त्याच्यापासून तर सर्वात मोठ्या उच्च पदावरती गेलेल्या एखाद्या मंत्र्याला सुद्धा हेच वाटतं की माझं आयुष्य चांगलं गेलं पाहिजे, माझ्या कुटुंबाचं नीट नेटकं चरितार्थ चाललं पाहिजे आणि माझी मुलं चांगले शिकून त्यांचं उद्या भविष्यामध्ये चांगलं झालं पाहिजे. हा स्वप्न प्रत्येक माणूस स्वतःच्या जीवनामध्ये बघत असतो. आणि आज जेव्हा धर्मा मला सांगत होतं की तिघही मुलं हे चांगले शिकले आणि तिघही मुलांनी त्या ठिकाणी बीएससी करून ते नोकऱ्यांना लागले आणि एक मुलगा बडोद्याला, एक मुलगा पुण्याला आणि तिसरा कुठे नाशिकला, म्हणजे बडोदा, पुणे आणि नाशिक तिन्ही प्रमुख शहरेसवर तुम्हाला चरित्र तुम्हाला उत्तराधिकारी तुम्ही झाली शहर. म्हणजे इतकं चांगलं आयुष्य माणसाला भेटतं.